शेतकरी मित्रांनो, पारडे आलेले आहेत एक एक दोन दोन वर्षाचे, आपण बघू शकता घोडेगाव बाजारामध्ये.
जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला?
तर काय भावाने आहेत आपण बघू.
किती आणले वगैरे?
25 वगैरे.
25 वगैरे. काही दिल्या का सकाळपासून?
5 वगैरे दिले त्याने.
5 दिल्या गेल्या. आता किती किती वर्षाच्या महिन्याचे आहेत आता हे?
5 वगैरे.
ही 1.5 वर्षापासून तर 8 महिन्यापर्यंत वगैरे.
हो, 1.5 वर्षापासून तर 8 महिन्याचे ते.
1.5 वर्षापासून तर 8 महिन्यापर्यंत.
आणि कशा कशा भावाने आहेत मग आता हे?
बरं,
या 10,000पासून तर 40,000पर्यंत वगैरे भेटत.
10,000पासून तर 40,000च्या पासून.
तर 40,000पर्यंत वगैरे
सध्या कसे बाजार वगैरे मग?
बाजार चांगले आहेत सध्या.
बाजार चांगले आहेत. आणि काय खरेदी वगैरे कुठली असते मग?
इथंच खेडेपाड्यावर खरेदी.
खेड्यापाड्याची खरेदी असते.
बरं.
सकाळपासून किती दिले मग आपण हे वगैरे?
5 वगैरे दिले.
5 वगैरे दिले.
5 वगैरे दिले.
तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना जर वगैरे घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता या ठिकाणी मित्रांनो, आता 1.5 वर्षापासून तर 7-8 महिन्याचे वगैरे या ठिकाणी उपलब्ध आहेत.
1.5 वर्षापासून तर 7-8 वर्षापासून वगैरे आलेले आहेत मित्रांनो.
आपल्याला 10,000पासून तर 40,000च्या वगैरे या ठिकाणी उपलब्ध आहेत.
तर तुम्हाला खरेदी करता येऊ शकतात. बघू शकता आपण वगारी कशा आहेत तर.
या ठिकाणी वगैरे कोणाला खरेदी
हे बघा, लहान लहान वगारी आहेत.
तर खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करा. इकडे पण भरपूर वगैरे. तर जशी
या बाजारामध्ये वगारी पण आणि म्हशी पण भरपूर आलेले आहेत मित्रांनो. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकतात. आपण आपल्या व्हिडिओमध्ये संबंधित व्यापारी असेल, संबंधित शेतकरी असेल, त्यांचा नंबर टाकलेला असतो मित्रांनो. तर नक्की संपर्क करून खरेदी करू शकता आपण.
प्युअर मोरा जातीच्या वगैरे भेटतात.
तर शेतकरी बांधवांना जर कोणाला घ्यायचं असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव नंबर सांगा.
नाव सचिन वायरगर, नंबर 9604057103.
बरोबर. आपल्याकडे म्हणजे आता वगैरे असं का म्हशी पण असतात?
बरं,
नाही, म्हशा वगैरे असतात.
म्हशींचा व्यवहार का वगैरे असतात मित्रांनो.
वगारी असतात.
तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना जर क्वालिटीच्या
म्हशी वगैरे
मित्रांनो, जर तुम्हाला वगारी पाहिजे नसेल तर आपण व्हिडिओ बनवतोय घोडेगाव बाजारामध्ये आंग्रे मामा यांच्या दावणीतील हा व्हिडिओ मित्रांनो बघू शकता आपण. किती महिन्याचे आहेत या?
हे आहेत 12 महिन्याचे आहेत, 1.5 वर्षाचे आहेत, 1.5 वर्षाच्या आतील वगैरे.
1.5 वर्षाच्या हा म्हणजे 12 महिन्या ते 1.5 वर्षापर्यंत तुमच्याकडे वगारी आहेत. काय काय कशा भावाने द्या?
आता या सांगायला आपण सांगतो 15,000, 10,000, 20,000, 25,000, मालाचा मोल होतो.
बरं, म्हणजे 15 ते 25 हजारापर्यंत आहे, म्हणजे हां 30-35 पर्यंत, म्हणजे जसा माल आहे तसा भाव आहे.
हा, 30-35 पर्यंत पण भेटतो. हा हा
तर आंग्रे मामाची दावणी.
बरोबर.
बरं, तर मित्रांनो आंग्रे मामाची दावणी बघू शकता आपण
किती आणलेले आहेत आपण आज?
आता एका 10-12 होते, 5-6
किती.
10-12 आणले,
बरं, 5-6
विकल्या.
5-6 विकले गेले. कसं आहे सध्या बाजार वगैरे आपला?
विकल्या 10 12.
बाजार टाईटच आहे आता, पाऊस पडलेत, खायला झालंय, त्यामुळे बाजार थोडं टाईटच आहे.
बरोबर बरोबर.
बरं
आता सध्या बाजारच्या बाहेर बाजार भरतोय. आता बाजार समितीमध्ये बाजार कधी भरणार आहे मग आता?
बाजार कदाचित पुढच्या हप्त्यात सुरू होईल
कोब्याचं काम
बरं,
किंवा हा कोब्याचं काम झालं
झाल्यानंतर. बरोबर.
हा म्हणजे 10-15 दिवसात चालू होणार बुवा तिकडं
किंवा 2 हप्ते चालू होईल. म्हणजे बाजार चालूच आहे, बाजार
आपल्याकडे आता या
चालू
बंद नाही.
बाजार बंद नाही.
नाही, म्हणजे तिकडच्या साईडला होईल बुवा.
हा,
हो. आता सध्या आपल्याकडे रेंज काय मग वगैरेंच्या?
मग 15,000च्या पुढे.
15,000च्या पुढे 15,000, 20-25 हजारच्या या ठिकाणी वगैरे भेटेल.
हा, पूर्ण प्युअर मुर्रा आहेत.
जातेवंत पूर्ण आहे का पूर्ण? आता या किती किती महिन्याचे वर्षाच्या?
या 1.5 वर्ष 2 वर्षाच्या आतील वगैरे.
बरं, 1.5 वर्ष.
1.5 वर्ष 2 वर्षाच्या आतील वगैरे त्या ठिकाणी 12 महिन्याच्या पुढे.
हा, 12 महिन्याच्या पुढे.
फक्त शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी आता 10-12 त्यांच्याकडे वगैरे होते.
बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण वगैरे दाखवतो.
सकाळपासून 5-6 विकलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी वगैरे घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधून देऊ शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो वगैरेची.
जर तुम्हाला वगारी घ्यायचे असतील, वासरं घ्यायचे असतील तर नक्की संपर्क आपण करू शकता.
हे पहा, आता हे आपण जरा मोठ्या मापाचं
तर तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा एकदा पुन्हा.
आंग्रे मामा म्हणून बाजारपेठात ओळखलं जातं.
बरं.
7040957335.
7040957335.
70 40 95 73
957335.
तर मित्रांनो, हा नंबर दिलेला आहे.
35.
जर तुम्हाला वगारी खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क आपण करू शकता मित्रांनो. छान अशा वगारी आलेल्या आहेत, बघा शकता. मोठ्या मापाच्या बी आहेत आणि काही लहान बी आहेत, म्हणजे जशा घेतल्या तशा आहेत. तर तुम्हाला जे योग्य वाटत असेल, जशा योग्य वाटत त्या पद्धतीने तुमचा व्यवहार होणार आहे मित्रांनो आणि तुम्हाला या वगारी खरेदी करता येऊ शकतात. बाजार चांगला भरलेला आहे, आपण बघू शकता बाजारामध्ये किती गर्दी आलेली आहे. सर्वात मोठा बाजार आहे मित्रांनो, घोडेगाव बाजार हा प्रसिद्ध बाजार आहे महाराष्ट्रातला. तर या ठिकाणी म्हशी असतील, गाई असतील आणि बैल असतील, तर तिघांच्या बाजार हा मोठ्या प्रमाणात भरत असतो मित्रांनो. काही कारणास्तव मार्केटचं काम चालू असल्याने, कॉन्क्रिटीकरण चालू असल्याने हा बाजार इथं भरतोय टेम्परवारी, पण पुढच्या हप्त्यापासून तिथलं काम पूर्ण होणार आहे आणि नंतर मग हा बाजार सुरळीत त्या ठिकाणीच भरणार मित्रांनो.
माझा
काय किती आहेत आता तुमच्याकडे वगारी?
हा 10.
किती आहेत? 10 आहेत का?
हा.
नाव सांगा तुमचं वाला.
माझं नाव आसिम शेख.
आसिम शेख, राहणार इथलेच का?
जेऊर, जेऊर बायजाबाई.
जेऊरचे. बरं, आता 10 वगारी तुमच्याकडे आहेत. बरं, कशा कशा भावाने आहेत तुमच्याकडे?
हा. ते सगळे 15चं, 12चं, 10चं, 8चं, 5चं.
बरं, म्हणजे 12पासून तर 25-30पर्यंत भावाने तुमच्याकडे वगैरे आहेत.
हा.
बरं, बघा मित्रांनो, 25-30च्या भावाने. आणि किती महिन्याचे आहेत या?
हे 8 महिन्याचे, 1 वर्षाचे.
1 वर्ष 8 महिन्यापर्यंत तुमच्याकडे वगैरे उपलब्ध आहेत मित्रांनो, बघा शकतात.
किती आणलेले आहेत आपण आज?
10.
10 आणलेले आहेत. किती विकले सकाळपासून आता?
सकाळपासून 5-6 विकले.
5-6 दिले. कसा बाजार वगैरे सध्या आता?
सकाळपासून 5
चांगलं आहे.
बाजार चांगला आहे आपल्याकडे. म्हणजे वगारींची रेंज कशी असते स्टार्टिंगला?
स्टार्टिंग आपल्या 5 पासून तर 30 पर्यंत.
तर 30,000पर्यंत.
5,000पासून तर 30 पर्यंत. आता वर्षाच्या आतील का वर्षाच्या पुढे पण येतात?
आतील पण आहे, पुढं पण आहे.
8-9 महिन्यापासून तर 2 वर्षापर्यंत या ठिकाणी भेटतात.
2 वर्षापर्यंत. हा.
पूर्ण जाते उंट मुर्रा जातीच्या.
मुर्रा जाती, जाफर.
बरोबर. मुर्रा जाफरमध्ये पण आपल्या असते. आणि आपली यातली खरेदी कुठली असते मग आपल्याला?
मुळंजापर,
हे आपली गुजरातची आहे.
गुजरातची खरेदी असते. बाजार आहे शुक्रवारी असतो, 2.5 दिवस पण आपल्याकडे व्यवहार होतात.
हो.
बरोबर. आणि काही कुठले कुठले बाजार करता मग आपण?
आम्ही हे घोडेगाव काष्टी 2 बाजार.
घोडेगाव काष्टी 2 बाजार
घोडेगाव काष्टी 2 बाजार करतात. बाकी आपली घरी पण
असं.
गोठा आहे आपला,
बरं, गोटा आहे का?
गोट आहे. बरोबर बरोबर.
फॉर्म आहे मोठा.
तर शेतकरी बांधव पाहू शकता त्या ठिकाणी आपण भरपूर वगैरे.
तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं का.
माझं नाव आसिम शेख. नंबर आहे 9529649596.
9529649596. तर बघा मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे आणि छान अशा वगारी तुमच्या या दावणीवर आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर घेऊ शकतात. वर्षाच्या आत पण आहेत, वर्षाच्या पुढे पण आहेत, म्हणजे 12 महिने, 8 महिने 15 महिन्याच्या या अशा वगारी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होऊन जाणार आहेत मित्रांनो. तर नक्की संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपण 2-3 दावणीच्या व्हिडिओ बनवलेले आहेत वगारींच्या. तर बऱ्याच अशा पारड्या वगारी आहेत. कोणी पारडी म्हणतं, कोणी वगारी म्हणतं.
हे वर्षाच्या पुढे पण या ठिकाणी
आपण जिथला जसा भाग असेल त्या पद्धतीचं नावाने ते बोलतात.
इकडे पण आहेत. बाकी शेतकऱ्यांच्या पण एक एक दोन दोन आणलेले आहेत.
तर भरपूर आहेत शेतकऱ्यांच्या पण
बाकी व्यापाऱ्यांचा या ठिकाणी
बघा भरपूर आहेत. तर बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंट होती की आम्हाला वगारी पारड्या घ्यायच्या आहेत आणि आम्हाला लहान पारड्या वगाऱ्यांचा व्हिडिओ बनवून टाका. तर आहेत इथं ऑलरेडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वगैरे आणि दाखवलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी व्हिडिओ नंबर भरलेला आहे.
असं नाही मुर्रा पाडी
भरपूर या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आता मुर्रा पाडे
पाहू शकता या ठिकाणी भरपूर वगैरे आलेले विक्रीसाठी. आता या ठिकाणी एक एक व्यापारीकडे कमीत कमी 10-10, 12-12 वगैरे उपलब्ध असतात. जातीवंत वर्षाच्या आतील आणि वर्षाच्या पुढे पण या ठिकाणी वगैरे असतात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर या ठिकाणी उपलब्ध आहेत.
बघा मित्रांनो,
भरपूर वगैरे उपलब्ध आहे या ठिकाणी. 30 आणलेले आहेत.
30 पाळ्या आलेत.
बरोबर.
बरं,
आता किती विकले सकाळपासून आपण?
5-6 दिले.
5-6 दिले गेले. कसं आहे सध्या बाजार वगैरे आपला? बाजार चांगला आहे. आणि आपली खरेदी कुठली असते? हरियाणाची खरेदी असते. बाजार खूप जबरदस्त असतो. आपली घरी पण दावा नसते का?
हा घरी पण दावा.
शेतकरी जर मध्ये पण आला तर तुमच्याकडे त्या ठिकाणी वगैरे भेटणार आहेत.
ओके.
आता यामध्ये वर्षाच्या आतील किती आणि वर्षाच्या पुढे पण आहेत का आपल्याकडे?
हो आहे ना.
आणि स्टार्टिंग प्राइस कशी असते मग आपली सुरुवातीला प्राइस 5,000 पासून किती?
रेंज किती?
हा 5 पासून पुढं 35 पर्यंत.
5,000 पासून तर 20, 25, 35,000 पर्यंत या ठिकाणी उपलब्ध आहेत. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी मित्रांनो
लागवडीची पाळी जी आहे मित्रांनो ती 35 पर्यंत आहे.
घ्यायचे असेल तर आपण
म्हणजे जशा घेतल्या तशाच आहेत ते.
बरेच शेतकऱ्यांचे मला रिक्वेस्ट असते की मित्रांनो वगैरे बाजारात कव्हर करा. तर आज आपल्याकडे सकाळपासून किती विकले मग आपण? 5 नंतर आपले कोबा झाले तर बाजार शेवटी बाजार भरणार आहे. बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
घ्या 89
नाव आणि नंबर 89
89 75
75 02
75 02
02 03
03 27.
03 27.
27. शेतकरी बरोबर.
नाव सर नितीन दारकुंडे,
कुठले राहणार आपण?
नितीन दारकुंडे,
वडेगाव.
गोडेगावचेच आपण.
गोडेगावचे.
तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जातीवंत मुरा जातीच्या वगैरे जर घ्यायचं असेल तर
जातीवंत आहेत मित्रांनो आणि मुर्रा जातीच्या पण आहेत. तर भरपूर वगारी आणि पारडे आलेले आहेत. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता.
या ठिकाणी 4 महिन्यापासून तर वर्षाच्या आतील वर्षाच्या पुढे पण या ठिकाणी भरपूर वगैरे उपलब्ध आहेत.
आपण 2-3 व्यापाऱ्यांचे नंबर घेतलेले आहेत. तुम्हाला जे वाटत असेल त्यांना फोन करा आणि त्यांच्याकडून खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय जवान जय किसान. धन्यवाद.
तर सकाळपासून काही दिलं का आपण आज?
हा दिले 5 दिले.
5 दिल्या का?
5 दिले गेले.
काय भावाने दिल्या तुम्ही?
बाजार आजचा चांगला आहे.
छोट्याला
या दिल्या का?
कोणत्या कोणत्या दिल्या आता आपण?
कोणत्या? एक पाच.
हे पाच दिले. आता कशा कशा भावाने दिलेले आहेत आपण हे?
हां, कशा कशा भावाने?
या तीन नऊच्या भावाने दिले.
या तीन नऊच्या भावाने
हे तीन दिले आपण नऊच्या भावाने दिलेले आहेत आपण हे.
ते 10 दिले दोन.
बरोबर. आता या तुमच्याकडे वर्षाच्या आतील पण आहेत, वर्षाच्या पुढे पण आहेत.
आणि त्या 10च्या.
हो, छोट्या लहान.
बरोबर. आणि तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस कशी असते वगैरेंची?
5 पासून स्टार्टिंग.
5,000 पासून तर 30 पर्यंत, 30-40 हजारापर्यंत या ठिकाणी भेटतात.
40 40 पर्यंत, 25, 20, 15.
25, 20, 15.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता, ते आता सकाळपासून यांनी पाच वगैरे सेल झालेले आहेत.
बरोबर.
या कमीत कमी 9-10 हजारच्या भावाने या ठिकाणी सेल झाले. शेतकरी बांधवांनो, हे 5,000च्या भावाने दिले, बाकी हे
त्या 5,000च्या भावाने, हे 9,000च्या भावाने.
9,000.
9,000च्या भावाने या ठिकाणी व्यवहार झालेले आहे.
असं त्या 5,000च्या
आता किती उरलेले आहेत मग आपण?
5.
आता पाच उरलेले आहेत.
पाच उरलेले आहेत. हे त्याच भावाचे आहेत का आता या?
हा, मागं पुढं होतं ना, काही मोठं
हा हा, म्हणजे त्याच रेंजमध्ये आहेत, मागे पुढे 1-2 हजार होणार आहेत बुवा.
12, 10, 15 हजार. बरोबर.
बरं, तुमचं असं
त्यांचे दोन मोठं आदत आहे.
आता हे दोघे आदत आहे मग.
बरं.
बरोबर. हे कशा कशा भावाने दोघी मग?
एक
ते दोन्ही 35चे आहे.
हे 35च्या जोड्या जोड्या घेतल्या होत्या.
35च्या भावा. हां,
बरोबर. तर आपण व्यवहारामध्ये कमी जास्त होतात.
सांगायला 50,000 रुपये.
कमी जास्त होणार.
व्यवहार जसं समोर होतो, सांगायची किमती असते आपल्याला 30-35 हजार रुपये.
बरोबर.
लहान मोठी किंमत
हां,
बरोबर.
होणार, माल पाहून पैसे होणार.
जशी म्हणजे वय मर्यादा असते तेवढी किंमत असते तिच्यावाली.
बरोबर.
बरोबर. आपलं नाव, नंबर सांगा बरं.
नाव, नंबर सांगा.
सुभाष आश्रम ढाकणे, 7774
Mobile number.
7774 958
958 649.
649.
649.
शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना जर वगैरे घ्यायचं असेल तर यांच्याशी क्वालिटीच्या वगैरे घेण्याचा प्रयत्न करा.
बरं, तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे आणि ज्यांना शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता.
आज सध्या सकाळपासून पाच सेल झालेले आहेत. आता त्यांच्याकडे पाच सहा उरलेले आहेत त्या ठिकाणी.
या बाजाराला व्हिजिट करून घेऊ शकता.
इकडे
बाजाराव्यतिरिक्त पण तुम्ही करून देताय?
हो हो हो.
बरं, बाजाराव्यतिरिक्त पण त्यांच्याकडे असतात. तुम्ही त्यांचा संपर्क घ्या, संपर्क करा आणि त्यानंतर त्यांच्याकडून तुम्ही पाड्या वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो.
ते 25-26च्या भावाने संपूर्ण आदंत आहे ते.
25-26च्या भावाने.
आता किती किती वर्षाचा पोस्ट आहे त्या?
बघा मित्रांनो, कसे
एक एक वर्ष, एक एक वर्षाचा असेल. तर शेतकरी बांधवांना 25-25 हजार त्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
एक एक वर्षाचा.
आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होतील, व्यवहार जाऊ समोर होतो. आता यांच्याकडे पाच सात उरलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. ज्या शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीचं वगैरे घ्यायचं असेल, जातीवंत, तर यांच्याशी येऊन खरेदी करा.
जातीवंत आहेत मित्रांनो, मुर्रा जातीचे आहेत.
आपलं नाव, नंबर सांगा. Mobile number.
9689 126038.
9689 126038.
38. शेतकरी बांधवांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलो असतो.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, नंबर वर संपर्क करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो.
जे आपण शेतकरी बांधवांना जर वगैरे घ्यायचं
चांगला मुर्रा जातीच्या दिसून राहिल्या, मुर्रा जातीच्या हे आहेत वगैरे आहेत.